आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
सिध्दनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात मानकऱ्यांच्या आणि भाविकांच्या उपस्थितीत म्हसवड येथील श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीचा रथ जाड दोरखंडाच्या सहाय्याने रथगृहातून बाहेर काढून तो मिरवणुकीसाठी सज्ज करण्यात आला. दीपावली पाडव्यास पारंपरिक पद्धतीने श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरीचा शाही विवाह सोहळा उत्सवाचा प्रारंभ झाला. श्रींच्या उत्सव मूर्तींना हळदी लावणे, त्यानंतर तुलसी विवाहाच्या मध्यरात्री विवाह सोहळा आणि विवाहानंतर होणाऱ्या देवदिवाळीस वधूवराची वरात म्हणजेच रथ मिरवणुकीने या शाही विवाह सोहळ्याची सांगता होणार आहे. या रथोत्सवासाठी गेली वर्षभर रथगृहात बंद असलेला श्रींचा रथ हा आज कार्तिकी एकादशी दिवशी रथगृहातून बाहेर काढण्यात आला. रिंगावन पेठ मैदानातून विराजमान झालेला श्रींचा रथाची संपूर्ण नगर प्रदक्षिणा केली जाते. हा रथ भाविक जाड दोरखंडाच्या सहाय्याने श्रींचा रथ हाताने ओढीत ग्रामस्थ करतात. यावेळी भाविक गुलाल खोबऱ्याची उधळण करत असतात. या रथोत्सवाच्या आदल्या दिवशी अमावस्येला रथाचे कळस आणि मानाची वस्त्रे रथावर चढवली जातात आणि रथोत्सवाच्या दिवशी सकाळी श्रींचा नैवेद्य आणि सिंहासन हे राजेमाने मानकऱ्यांच्या राजवाड्यातून मंदिरात जाते आणि तेथूनच ते सिंहासन आणि नैवेद्य यात्रा पटांगणावरील रथामध्ये नेला जातो आणि मानकऱ्यांच्या उपस्थितीत मंदिरातून श्रींच्या उत्सवमूर्ती पालखीतून रथापर्यंत नेल्या जातात. पालखी रथाजवळ आल्यानंतर मानकरी राजेमाने यांच्या उपस्थितीतच श्रींच्या उत्सव मूर्ती रथामध्ये विराजमान केल्या जातात आणि परंपरेनुसार या रथामधील श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या मूर्तीचे पूजन करून रथाचे पूजन करून रथ मार्गस्थ करून रथोत्सवास प्रारंभ होतो. यावेळी सालकरी रामचंद्र वंकारे गुरव, मठाधिपती रविनाथ महाराज, रथाचे मानकरी श्रीमंत अजितराव राजेमाने, श्रीमंत गणपतराव राजेमाने, श्रीमंत प्रतापसिंह राजेमाने, श्रीमंत पृथ्वीराज राजेमाने, श्रीमंत तेजसिंह राजेमाने, श्रीमंत दीपसिंह राजेमाने, श्रीमंत विश्वजित राजेमाने, श्रीमंत सयाजीराजे राजेमाने आदी मानकरी माळी, लोहार, सुतार आणि बारा बलुतेदार मानकरी उपस्थित होते.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.